या व्हिडिओमध्ये powerpoint प्रेझेंटेशनचे व्हिडिओमध्ये रूपांतर करणे याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत कर्‍हाडे टेक मराठी या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, टेक मराठी या यूट्यूब चॅनलला आत्तापर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, powerpoint प्रेझेंटेशनचे व्हिडिओमध्ये रूपांतर करण्याची कृती आपण समजून घेऊया. मला ज्या पी पी टीचे म्हणजे powerpoint प्रेझेंटेशनचे रूपांतर व्हिडिओमध्ये करायचं आहे ती पी पी टी म्हणजेच powerpoint प्रेझेंटेशन मी आधी ओपन करतोय. powerpoint प्रेझेंटेशन ओपन होते आहे. प्रेझेंटेशन म्हणजेच powerpoint प्रेझेंटेशन मी आधीच तयार करून ठेवलेले आहे आणि या सर्व स्लाइड्समध्ये इमेजेस आहेत, इमेजेस इन्सर्ट करून ठेवलेले आहेत. या प्रेझेंटेशनचं मला व्हिडिओमध्ये रूपांतर करायचं असेल तर आधी आपल्याला प्रेझेंटेशन म्हणजे पी पी टी तयार करावे लागेल आणि सर्व पी पी टी तयार केल्यानंतर त्यात ज्या काही बाबी तुम्हाला समाविष्ट करायच्या आहेत, टेक्स्ट, इमेज, video, ऑडिओ किंवा जे काही तुम्हाला इफेक्ट्स द्यायचे आहेत ते सर्वच्या सर्व इफेक्ट्स तुम्ही द्या. आणि हे सर्व इफेक्ट्स दिल्यानंतर किंवा ज्या बाबी तुम्हाला इथं इन्सर्ट करायच्या आहेत त्या सर्व इन्सर्ट केल्यानंतर तुम्हाला या प्रेझेंटेशनचे व्हिडिओमध्ये रूपांतर करायचं आहे. व्हिडिओमध्ये रूपांतर करण्यासाठी फाईल यावरती क्लिक करा. माझ्याकडे Microsoft Office two thousand thirteen हे व्हर्जन आहे, कदाचित आपल्याकडे two thousand ten, two thousand seven हे व्हर्जन असेल. त्यात कसं करायचं ते मी पुढील पुढे सांगणारच आहे. आपण पुन्हा पाहूया. मी फाईल यावरती क्लिक करतोय. फाईल यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला काही पर्याय इथं उपलब्ध झाले आहेत. त्यापैकी सेव्ह ॲज यावरती क्लिक करायचं आहे. मी सेव्ह ॲज यावरती क्लिक करतोय. त्यानंतर तुम्हाला कम्प्युटरमध्ये कोणत्या लोकेशनला, कोणत्या फोल्डरमध्ये सेव्ह करायचं आहे ते आधी सेट करावं लागेल. मी ब्राउज करतोय. मला डेस्कटॉपला सेव्ह करायचं आहे म्हणून मी डेस्कटॉप निवडतोय. त्यानंतर आपण या फाईलला नाव देऊ. मला जे नाव आहे थंबनेल हेच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर इथं सेव्ह ॲज टाईप याच्या समोरील या चौकटीमध्ये क्लिक करायचं आहे. यामध्ये आपल्याला खूप पर्याय दिसत आहेत की कोणत्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला हे डॉक्युमेंट किंवा हे प्रेझेंटेशन सेव्ह करायचं आहे. तर आपल्याला M P E G four video या फॉर्मॅटमध्ये सेव्ह करायचं आहे. माझ्याकडे एम एस ऑफिस थर्टीन हे ऑफिसचं व्हर्जन आहे. जर तुमच्याकडे हे व्हर्जन नसेल, एम एस ऑफिस थर्टीनच्या ऐवजी एम एस ऑफिस टेन हे व्हर्जन असेल तर तुम्ही विंडोज मीडिया video या फॉर्मॅटमध्ये सेव्ह करून त्याचं व्हिडिओमध्ये रूपांतर करू शकता. पण माझ्याकडे एम एस ऑफिस थर्टीन हे व्हर्जन आहे म्हणून मी त्याला सिलेक्ट करतोय. फाईलचं नाव, खाली फॉर्मॅट दिसत आहे आपल्याला कोणत्या फॉर्मॅटमध्ये ते सेव्ह होणार आहे आणि त्यानंतर सेव्ह. आपल्याला इथं दिसत आहे क्रिएटिंग video थंबनेल, म्हणजे थंबनेल हे या फाईलला दिलेलं नाव आहे, टायटल आहे. व्हिडिओमध्ये रूपांतर होत आहे. या प्रेझेंटेशनचं साईज किती आहे आणि त्यात इन्सर्ट केलेले टेक्स्ट, video, ऑडिओ किती आहे त्यावर हे डिपेंड करते की हे video तयार होण्यासाठी किती वेळ लागेल. मित्रांनो, powerpoint प्रेझेंटेशनचं व्हिडिओमध्ये रूपांतर झालेलं आहे. इथून जी प्रोसेसिंगची एक स्लाइड्स आपल्याला दिसत होती ती आता दिसत नाही. याचा अर्थ प्रोसेसिंग पूर्ण झालेली आहे आणि powerpoint प्रेझेंटेशनचं व्हिडिओमध्ये रूपांतर झालेलं आहे. आपण ते डेस्कटॉपला सेव्ह केलेलं होतं. डेस्कटॉपला जाऊया. मी याला मिनिमाइज करतोय. बघा, इथं थंबनेल नावाचं जे काही आपण फाईल आहे ती क्रिएट केलेली होती. याला डबल क्लिक करून मी ओपन करून पाहतो, तपासून पाहतो. बघा मित्रांनो, powerpoint प्रेझेंटेशनचं व्हिडिओमध्ये रूपांतर झालेलं आहे. यात आपण ऑडिओ किंवा इतर इफेक्ट्स दिलेले नव्हते, परंतु हे स्लाइड्सच्या स्वरूपामध्ये एक video तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, आपल्याकडे Microsoft Office two thousand thirteen किंवा टू थाउजंड टेन असेल तर powerpoint प्रेझेंटेशनचं व्हिडिओमध्ये रूपांतर करू शकतो. परंतु मित्रांनो, तुमच्याकडे एम एस ऑफिसचं हे वरचं व्हर्जन नसेल, तुमच्याकडे M S Office two thousand seven हे व्हर्जन असेल तर तुम्हाला मात्र व्हिडिओमध्ये सेव्ह करता येणार नाही. यासाठी तुम्हाला दुसरी शक्कल लढवावी लागेल. ती दुसरी शक्कल म्हणजे अशी की ज्या powerpoint प्रेझेंटेशनचं तुम्हाला व्हिडिओमध्ये रूपांतर करायचं आहे ते powerpoint प्रेझेंटेशनचं स्लाईड शो स्लाईड शो आहे ते चालू करा. म्हणजे सुरुवातीपासनं स्लाईड शो चालू करा आणि त्यानंतर स्क्रीन रेकॉर्डिंग सॉफ्टवेअरच्या मदतीने powerpoint प्रेझेंटेशन जे चालू आहे त्याचं स्क्रीन रेकॉर्डिंग करा. जर आपल्याला स्क्रीन रेकॉर्डिंग काय आहे, ते कशी करावं लागते, त्यासाठी कोणते सॉफ्टवेअर्स वापरावी लागतात यासंबंधीची माहिती मी विषयावरील व्हिडिओमध्ये सविस्तर दिलेली आहे. तो video तुम्ही पहा आणि त्यानंतर स्क्रीन रेकॉर्डिंग करून powerpoint प्रेझेंटेशनचे व्हिडिओमध्ये रूपांतर करा. धन्यवाद. मित्रांनो, हा video आपणास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला तसेच शेअर करायला विसरू नका. हा video कसा वाटला, video पाहताना आपल्या मनात काही शंका किंवा प्रश्न असतील, आपल्याला काही सुचवायचं असेल, इतर वेगळ्या विषयावर video हवा असेल किंवा काही आपणास विचारायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका. त्याचप्रमाणे टेक मराठी या यूट्यूब चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी किंवा नोटिफिकेशन मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमची इतर सर्व व्हिडिओज आपण या लिंकवरती पाहू शकता. धन्यवाद.